काय करताय?
सांडगे बनवतोय.
आजीने सांगितलं आहे ना ग.
कशाचे बनवलेत मामी?
मटकीची डाळ एक किलो डाळ घेतली आणि मटकीची आणि पावशर हरभऱ्याचे टाकले त्यात.
हम्म. हम्म.
आम्ही नाही कधी केले बघ, पहिल्यांदा बनवतोय. चांगले आहेत का बघ,
चांगलं आहे.
हम्म, छान आलेत की.
बघ हे. अगं, आजी शिकवतात आम्हाला. आजी आले होते इथं राहायला, उन्हाळ्या सुट्टीला आले आजी बघ.
हम्म.
हा बघा.
ते आजी दाखव. मग आजी म्हणले सर मी बनवू लागते, घ्या करायला, म्हणून आम्ही करतोय.
हम्म.
तुम्ही करता का?
करा करा.
तुम्ही करता का सांडगे?
हा, उन्हाळ्यात आता.
हां हां
उन्हाळ्यात सुट्ट्यांमध्ये करा करा, सांडगे करा चांगले.
तुम्ही पण करा सांडगे.
जमते का आम्हाला?
हम्म.
तुमचे असे करतात का वेगळे करतात?
असेच करतात आमचे.
सांडगं असंच असतात आणि सांडगं कसं असतात त्याच्यात काय असतं काढायचं का?
नाही, पण पुरे सुरू डिझाईन येत आहे ना ग. पहिले जुन्या लोकांना चांगलं आहे बघ, ते आजीचे बघ कसं दिसत आमचे बघ.
हम्म.
त्याला काय जातं तुमच्यावर?
तुम्ही पण बनवा असे सांडगे.
बाथरूमचा आकार.
कमेंट करून नक्की सांगा कसे वाटतात सांडगे.
मग काय
तुम्ही पण बनवा तुमच्या घरी.
काय काय टाकलं तर सांगू का? हे डाळ आणली भरडून, कोण कोण मिक्सरमध्ये पण फिरवतात.
हा. हा, स्टॉप कर थोडंसं.
कशाला? आणि
आता राहू दे, आता करते परत.
त्याच्यात मग काय टाकलं तिथे, जिरी लसूण मिक्सरमध्ये फिरवून टाकलं आणि हळद, मिरची पावडर आणि मीठ एवढं टाकून मळून ठेवलं अर्धा तास.
कालच्या ह्याच्यात. हा.
आणि आता घेतले करायला.
हम्म.
बघा किती सुंदर झाल्यात, एवढं झालं.
हे अर्धा किलो आहे, अर्धा किलोचे काल केले. एकदम नाही जमत, ते आमची ओवी करून देत नाही. ती आता झोपली
हम्म.
हम्म.
तोपर्यंत चालले. अर्धा किलोमध्ये बघा एवढे ताटं झालेत.
हम्म.
अजून थोडंसं राहिलंय बघा.
पहिले आहे अर्धा किलोचे केलेले, ते आता वाळायला टाकले जाते.
ते तुम्हाला दाखवतो मी.
दाखव, टेम्पोत ठेवले.
स्टॉप करून दे. स्टॉप मधलं नाही दाखवायचं लाल, नाही तर सगळंच घालून बसते.
कालचे हे सांडगे.
झाले ते बघ, ते वाळवून तेवढे झाले परत.
हम्म.
एवढे ताट होते ती पण त्याचं वाळवून तेवढंच झालं. आता हे ते अर्धा किलो आणि अर्धा किलो पिठाचे.
ते कालचे किती होते मामी? हा बघा,
एक किलो झाले.
हां, एक किलोचे सव्वा किलो झालं.
एक किलो.
एक पावशेर डाळ, ते दुसरी झालं आता शेवटचं.
स्टॉप करू.
तर बाहेर वाळायला घालायला काही नाही आम्हाला, त्याच्यामुळे आम्ही ताटात करतो है ना आजी.
काय
उन्हात बसून कोणी करायचं, आजारी पडायचं काम, त्यामुळे मग ताटात करायचं.
नाही बाय कोण करत. आजार मग डोळे दिपत्यात आणि काय करते तिथं?
हां, आणि नंतर मग उन्हात नेऊन ताटं ठेवायची सावलीत करून.
माझं दाट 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 आहे का नाही?
तर व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा. बाय बाय आजी, बाय बाय करा.
हं. Bye bye.
<laughs> बघा आपले सांडगे बनवून तयार झालेत. अर्धा किलोमध्ये चार ताटं भरलेली आहेत आणि हे पहिले अर्धा किलो केलेले परवा केले होते. आज तिसरा दिवस वाळलेत, आता भरून ठेवायचे. वाळ बाकी थोडे झाले ते पण आधी एवढेच होते. ते काय होतं, ऊन ऊन खूप आहे, उन्हात बसून नाही करू वाटत, त्यामुळे मग घरात केले ताटात आणि बाहेर आणून ठेवले वाळायला. एवढे बास होतात. ते दोघी करून पण देत नाही, त्यामुळे थोडे थोडे करायचं. एक किलोचे केलेत.